नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या या यूट्यूब चॅनलवर. प्रयोगशाळा वैज्ञानिक अधिकारी, बघा हे एक पद आहे, त्यालाच इंग्लिशमध्ये laboratory scientific officer, laboratory scientific officer असं म्हटलं जातं. चांगलं पद आहे, भरपूर लोकांना ह्या पदाबाबत माहीतच नाही आहे. शॉर्टमध्ये तर आपण त्याला LSO म्हणतो किंवा सायंटिस्टसुद्धा म्हणतात. आता हे पोस्टिंग कुठे राहते एक्झॅक्टली, या पदाचं हे पद कसं मिळते? आत्ता 2023-24मध्ये जवळपास याच्या 600 ते 700 जागा आल्या. किती जागा आल्या? 600 ते 700 जागा याच्या येऊन गेल्या. ठीक आहे, 700 जागा जवळपास याच्या येऊन गेल्यात आणि मोठ्या प्रमाणात जागा आल्यात. या पदाचं हे पद मिळवण्यासाठी आपलं एज्युकेशन क्वालिफिकेशन काय असणं गरजेचं आहे, या पदाच्या सुरुवातीचा पगार किती असणं असतो, त्यानंतर शिक्षण कोणतं हवं जेणेकरून तुम्ही या पदाच्या जाहिरात आली तर तुम्ही फॉर्म भरू शकणार आहात, LSOची तयारी ही कशी करायची, म्हणजेच तुम्ही स्पर्धा परीक्षेची तयारी कशा प्रकारे करायची, LSO या पदासाठी जे काही नोट्स आहे ते कसे मिळवायचे, जे सक्सेसफुल स्टुडंट आहे ज्यांनी आता या वर्षी पद मिळवलं त्यांचे नोट्ससुद्धा तुम्हाला PDF स्वरूपात मी उपलब्ध करून देणार आहे. ठीक आहे, तर बघा, प्रयोगशाळा वैज्ञानिक अधिकारी, तुम्हाला हे पद जर तुम्ही या पदावर लागले तर एक छान अधिकाऱ्याची एक पोस्टसुद्धा मिळत असते, लॅबोरेटरी सायंटिफिक ऑफिसर आपण सांगता येतं. मग बघा, महाराष्ट्र शासनात हे पद कसं मिळते, तर महाराष्ट्र शासनामध्ये PHC लेवलला जे प्राथमिक आरोग्य केंद्र असते आपल्या ग्रामीण भागामध्ये, तिथे याची पोस्टिंग असते. प्रयोगशाळा वैज्ञानिक अधिकाऱ्याची पद PHC लेवलला असते. याच्यामध्ये दोन टाईप असतात, एक मलेरिया LSO, मलेरियाचे लॅबोरेटरी सायंटिफिक ऑफिसर, ज्यांना मलेरियाची मायक्रोस्कोपी आणि अन्य जे काही आरोग्य विभागाने सुचवून दिलेले कार्य त्यांचे कामं आहे ते असतात. आणि जे सर्कल चे लॅबोरेटरी सायंटिफिक ऑफिसर आहे त्यांच्याकडे स्पेशली TB वगैरे आणि अन्य कामं जे जनरल जेवढे पण त्यांच्या जॉब चार्टमध्ये आहे ते कामं त्यांच्याकडे असतात. ठीक आहे, त्यानंतर बघा, LSOच्या सुरुवातीचा पगार किती असतो. सुरुवातीचा पगार जो आहे यांचा S13नुसार 35,400 बेसिक आहे यांचं. आणि सुरुवातीचा जर पहिला महिना, याची मी सॅलरी स्लिपसुद्धा तुम्हाला दाखवेल पुढच्या एखाद्या व्हिडिओमध्ये, तर यांच्या सुरुवातीचा स्टार्टिंग पगार जो आहे 50,000 ते 51,000 रुपये स्टार्टिंग यांचा पगार असतो. 50 ते 51,000 फक्त सुरुवातीला हातात येतो. एक्झॅक्टली यांचा पगार जो आहे पूर्ण पगार जवळपास तुमचा 60,000 ते हो 62,000 स्टार्टिंग असते, 60 ते 62,000 स्टार्टिंग असते. नॅशनल पेन्शन स्कीम NPS कटून तुमच्या हातात 50,000 रुपये येत असतो. किती? 50,000 रुपये येत असतो. ठीक आहे. तर एक चांगल्या लेवलचं पद आहे. स्टार्टिंगलाच 50,000 रुपये पगार हातात येत आहे. स्टार्टिंग पगार 60,000 रुपये आहे. तर एक चांगल्या लेवलचं पदसुद्धा हे PSC लेवलला आहे. शिक्षण कोणते हवे या पदावर लागायला? आता शिक्षण कोणतं हवं तर तुमचं BSc झालेलं गरजेचं आहे. BSc laboratory scientific officer या पदासाठी तुमचे जे जे काही सब्जेक्ट आहे, CBZ, chemistry, botany, zoology हे सब्जेक्ट तुमचे असणं गरजेचे आहे. CBZ, ठीक आहे, BScमध्ये CBZ chemistry, botany, zoology. त्याचबरोबर तुमचं DMLT, ठीक आहे, DMLT किंवा PGDMLT जरी झालं असेल तर तुम्हाला BSc plus PGDMLT किंवा BSc plus DMLT जर तुमचं झालं असेल तर ह्या पदासाठी तुम्ही अप्लाय करू शकता. ठीक आहे. आता पुढे सुद्धा याच्या जागा येणार असं भरपूर भरपूर जे काही कार्यालयीन पत्र आहे त्या माध्यमातून समजून आलं. काही बैठकी झालेल्या आहे सार्वजनिक आरोग्य विभागाच्या, परंतु आता जे काही जागा येतील त्यासुद्धा चांगल्या प्रमाणात येतील आणि जर व्यवस्थित तयारी करून आपण राहिलो तर आपल्याला हे पद मिळू शकतं. आला LSOची तयारी कशी करावी? LSO या पदासाठी तयारी कशी करावी? तर जे काही मागच्या भरतीमध्ये यांनी सिलेबस दिलेला होता तुमच्या प्रयोगशाळा वैज्ञानिक अधिकारी या पदासाठी, त्याच्यावर मी एक स्पेशल व्हिडिओ लेक्चर उपलब्ध करून देईल आणि आपलं आता याच्यावर एक स्पेशल टेलिग्राम चॅनलसुद्धा मी उपलब्ध करून दिलेला आहे. टेलिग्राम चॅनलला जॉईन करा. त्या टेलिग्राम चॅनलवर फक्त लॅबोरेटरी सायंटिफिक ऑफिसर या पदासाठीच जे काही माहिती राहील ते मिळेल. तर LSOची तयारी कशी करावी? तर LSO laboratory scientific ऑफिसरची तयारी मागच्या जो काही सिलेबस होता त्या सिलेबसनुसार आपण टॉपिक वाईज त्याची तयारी करून घेणार आहोत, किंवा तुम्ही जरी तुमच्याकडे तो सिलेबस अवेलेबल असेल किंवा मी माझ्याकडून उपलब्ध करून देईल त्यानुसार तुम्ही टॉपिक वाईज त्याची तयारी सुरू करून द्यायची, जेणेकरून तुम्हाला येणाऱ्या पुढच्या भरतीत लवकरात लवकर रिव्हिजन करून तो पेपर चांगला काढता येईल. ठीक आहे. LSOचे नोट्स कसे मिळतील? आता माझ्याकडे स्पेशली जे मुलं लागलेत नोकरीवर त्यांचे नोट्स आहे. आमच्या फॅमिलीतलेच लोक लागलेले आहे, त्यामुळे नोट्स आपल्याकडे उपलब्ध आहे. त्यामुळे याचे जे काही नोट्स आहे, exact notes, topic wise notes काढलेले आहे, ते नोट्सचे PDF तुम्हाला मिळून जाईल. त्यासाठी तुम्हाला शिक्षा मंत्रा आपलं प्ले स्टोअरवर ॲप आहे, शिक्षा मंत्रा Academy म्हणून ॲप आहे, त्या ॲपवर LSOचे नोट्स तुम्ही पाहाल तर तुम्हाला तिथे मिळून जाईल आणि तिथून तुम्ही अभ्यास करू शकता. हँडरायटिंग नोट्स आहे, हे स्वतः बनवलेले नोट्स आहे आणि नोकरीवर लागलेल्या लोकांचे नोट्स आहे. ठीक आहे. तर अशा प्रकारे हे संपूर्ण माहिती मी दिलेली आहे. लॅबोरेटरी सायंटिफिक ऑफिसर जर तुम्हाला बनायचं आहे तर तुम्हाला तुमचं एज्युकेशन सर्वात महत्त्वाचं म्हणजे BSc plus DMLT किंवा PGDMLT असलं तरी चालेल आणि तयारी जर व्यवस्थित केली तर येणाऱ्या पुढच्या भरतीमध्ये तुम्हाला हे पद मिळू शकतं विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे. तर आजसाठी एवढंच. तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये याचं टेलिग्रामचं चॅनल आपण स्पेशल LSOचं टेलिग्राम चॅनल आपण उपलब्ध करून दिलेलं आहे. तर टेलिग्रामच्या चॅनलला जॉईन करा आणि जे काही अपडेट्स माहिती तुम्हाला द्यायची राहील मी त्या टेलिग्राम चॅनलवर तुम्हाला देत राहील. तर आजसाठी एवढंच. Thanks for watching and best of for your career.